नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या MID ऍक्टच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये. म्हणजेच काय, आजपासनं आपण MID Act 1961 हा पूर्णपणे संपवणार आहोत किंवा या व्हिडिओच्या शेवटी हा ऍक्ट पूर्णपणे संपलेला असेल. क्लिअर? त्याआधी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की जेवढेही लोक हा ऍक्ट बघतायत किंवा या पूर्ण सिरीज मधनं गो थ्रू केलाय त्यांनी प्लीज एकदा कमेंट करा की नक्कीच तुम्हाला या पर्टिक्युलर सिरीज बद्दल काय वाटलं किंवा हे टीचिंग आवडलं की नाही किंवा तुम्हाला याचा फायदा होणार आहे की नाही, ते प्लीज एकदा सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये एकदा कमेंट करा. क्लिअर? ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपलं चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, कारण यानंतर सुद्धा खूप महत्वाचे आणि इम्पॉर्टंट व्हिडिओज टेक्निकल एक्झामसाठी म्हणजे पुढे येणाऱ्या WRD, PWD, MPSC, SSC JE, जिल्हा परिषद आणि सर्व नगर परिषदच्या एक्झामसाठी आपण नवीन व्हिडिओज घेऊन येणार आहोत. त्यामुळे त्याचा फायदा घेण्यासाठी तरी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायलाच पाहिजे. क्लिअर? सो I hope की तुम्ही लोक नक्कीच कमेंट कराल आणि आपण आता चालू करतोय आपला सेक्शन नंबर 64. ओके, जो की त्या लास्ट पार्टचा पहिला सेक्शन असणार आहे. आणि होप सो की तुम्हाला या सिरीजचा नक्कीच आपल्या येणाऱ्या एक्झाम मध्ये फायदा होईल. त्यासोबतच तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याचा स्टडी केलेलाच असेल. माझ्या बेस्ट विशेस कायमच तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही सर्वजण या एक्झाम मध्ये पास व्हाल किंवा MIDC exam तुमच्यासाठी खूप इझी आणि स्मूथली होईल किंवा जाईल अशी अपेक्षा करतो. Clear? So let's have a 64. So let's see power to make regulations. आता यामध्ये काय, power to make the regulations. आता ऑथॉरिटी काय कोणाकडे असते, म्हणजे साधारणतः कोणतेही रूल्स रेग्युलेशन्स करण्यासाठी किंवा काही कंडिशन्स अप्लाय करायच्या जर असेल तर कॉर्पोरेशनकडे तशा पद्धतीची ऑथॉरिटी असते मित्रांनो. ऑथॉरिटी त्यांच्या प्रायर अप्रुव्हलनुसार किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या प्रायर अप्रुव्हलनुसार किंवा नीड्सनुसार स्वतः काही रेग्युलेशन्स बनवू शकतात. मग ते रेग्युलेशन्स बनवताना त्याचा खरं तर पर्पज काय असतो, तर बघा सिंपल की बाबा रे एखाद्या वेळेला मीटिंग जर का घ्यायचं असेल तर ती कुठे, कधी, कशी, प्रोसिजर काय असणार आहे या संदर्भात ती मीटिंग घेऊ शकतात. स्टाफ रूल, जे स्टाफ अपॉइंट केले जातात, जे कॉर्पोरेशन अपॉइंट करतं, स्टेट गव्हर्नमेंट नाही बरं, जे स्टाफ सेक्शन नंबर 12 मध्ये अपॉइंट केले जातील कॉर्पोरेशन कडनं वर्क स्मूथ होण्यासाठी किंवा फंक्शन प्रॉपर परफॉर्म करण्यासाठी जो स्टाफ अपॉइंट केला जाईल त्या स्टाफला कोणते कोणते रूल्स, त्यांचं पेमेंट किंवा सर्व्हिस कंडिशन कशा असेल हे ठरवण्याचे अधिकार कॉर्पोरेशनला असतील.
सोबतच अकाउंट ऑपरेटर म्हणजेच काय? ऑफिस ऑथराईज, जी की सेक्शन नंबर 20 मध्ये आहे, त्या ऑफिस ऑथराईज जे असतील त्यांच्यासाठी कोणत्या पद्धतीचे रूल्स रेग्युलेशन्स बनवावे लागतील, याचे रूल्स रेग्युलेशन्स तयार करताना कॉर्पोरेशन स्वतः त्यात इनिशिएटिव्ह घेणार. यासोबतच गव्हर्नमेंट लँड म्हणजे how to deal with it after development, की साधारणतः एखादी लँड ज्या वेळेला गव्हर्नमेंट त्यांना देईल किंवा एखादी अक्वायर केल्यानंतर ज्या वेळेला ती गव्हर्नमेंट त्यांना हँड ओव्हर करेल, तर ती डेव्हलपमेंट झाल्यावर तिचा वापर कोण्या पद्धतीने व्हायला पाहिजे, कोणत्या पद्धतीत त्याचा वापर करायचा, हे ठरवण्याचे सर्व अधिकार कॉर्पोरेशनला असतात. अपील कमिटी, ओके, आता ज्या वेळेला अपील कमिटी ठरवली जाते तर अपील कमिटी ठरवण्याचे किंवा त्यामध्ये कोणते मेंबर घ्यायचे कोणते नाही हे ठरवण्याचा अधिकार सुद्धा कॉर्पोरेशनलाच असतो. क्लिअर? लँड बिल्डिंग टर्म्स म्हणजेच काय? सेक्शन नंबर 46 मध्ये जे बघितलं होतं आपण की लँड आणि बिल्डिंगच्या टर्म्स, त्याचे रूल्स रेग्युलेशन्स ठरवण्याचे अधिकार सुद्धा कॉर्पोरेशनलाच असतात. आणि लास्ट अदर मॅटर, ज्या पद्धतीने कॉर्पोरेशनला वाटत असेल की या संदर्भात काहीतरी रूल्स रेग्युलेशन्स असायला पाहिजे किंवा या संदर्भात काहीतरी नोटिफिकेशन असणं गरजेचं आहे, त्या सर्व गोष्टीसाठी कॉर्पोरेशन तशा पद्धतीने वेगवेगळ्या मॅटरमध्ये रूल्स रेग्युलेशन्स प्रिपेअर करू शकतात किंवा कॉर्पोरेशन तशा पद्धतीची पॉवर किंवा तशा पद्धतीची ऑथॉरिटी स्वतःकडे ठेवते. क्लिअर? आता ऑथॉरिटी ठेवते म्हणजे काय रे? ऑब्व्हियसली स्टेट गव्हर्नमेंट त्यांना तशा पद्धतीने प्रायर अप्रुव्हल देतं की बाबा तुम्हाला तुमच्या लेवलवर काही रूल्स रेग्युलेशन्स तयार करायचे असेल तर ते तुम्ही करू शकता. कारण मेन वर्क काय आहे की इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट होणं किंवा इंडस्ट्री डेव्हलपमेंट जे आहे हे प्रॉपर स्मूथली व्हायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने ह्या सर्व गोष्टी ठरवल्या जातात. क्लिअर? नेक्स्ट 64 मध्येच काय दिलंय? Publication and approval. आता या पर्टिक्युलर केसमध्ये काय, जे कोणते रूल्स तयार केले जातील ते ऑफिशियल गॅझेटमध्ये पब्लिश केले जातात. त्यासोबतच विधिमंडळाचे दोन्ही सभागृह जे असतील त्यांच्या समोर 30 दिवसा कमीत कमी 30 दिवस तरी चर्चेसाठी तशा पद्धतीचे रूल्स रेग्युलेशन ठेवले जातात आणि त्यावर विनिमय झाल्यानंतर किंवा तशा पद्धतीने त्या रूल्स रेग्युलेशनवर चर्चा झाल्यानंतर जर का त्यात काही वाटत असेल तर मॉडिफिकेशन केल्या जाऊ शकतं किंवा आहे तसे अप्रुव्हल करून ते कॉर्पोरेशनला अप्रूव्ह करतील. क्लिअर? म्हणजे सिंपल आहे. 64 मध्ये काय सांगितलंय? पॉवर टू मेक रेग्युलेशन म्हणजेच काय, जे काही रूल्स असतील स्टाफच्या रिलेटेड किंवा मीटिंगच्या रिलेटेड, अकाउंट ऑपरेटरच्या रिलेटेड, अपील कमिटीच्या रिलेटेड, ते करण्याचे अधिकार कॉर्पोरेशनला असतात. पण त्याच्यासाठी तुम्हाला विधिमंडळाच्या दोन्हीही सभागृहाची परमिशन किंवा अप्रुव्हल असणं गरजेचं आहे. Clear? Now after 64 is the 65, protection of action taken in a good faith. बघा, आता बऱ्याचदा असं होतं मित्रांनो, किंवा तुम्ही बऱ्याचशा ऍक्टमध्ये ना हा एक पॉइंट जो आहे protection of action taken in a good faith हा घेतला जातो किंवा हा बऱ्याचशा ऍक्टमध्ये बघितला जातो. काय होतं कधी कधी की जे लोक अधिकारी आहेत किंवा जे लोक त्या ऍक्टच्या अंतर्गत काम करतात किंवा वर्क करतात किंवा ज्यांना हा ऍक्ट बंधनकारक आहे त्यांच्यावर काही वेळेला विनाकारण ऑफेन्सेस ठरवल्या जातात किंवा त्यांच्यावर काही वेळेला एलिगेशन लावल्या जातात. मग जर का ते काम चुकून चुकीच्या पद्धतीने झालं असेल तर ते लोक गुन्हेगार ॲज अ ऑफेन्स म्हणून त्यांना त्या पर्टिक्युलर ऍक्टच्या अंतर्गत गुन्हेगार ठरवलं जातं किंवा तसे अलिगेशन लावून त्यांना कायद्याच्या चौकटीत आणून उभं केलं जाऊ शकतं. पण या ऍक्टमध्ये त्यांना एक संरक्षण दिलं जात असतं. आता संरक्षण म्हणजे काय नेमकं, तर जर का आता बघा कसं आहे, काही वेळेला असं होतं की आपण एखादं एक्झाम्पल म्हणून की एखादी गोष्ट चांगले करायला गेले आणि ती चुकून वाईट झाली, हेतू चांगला होता, उद्देश चांगला होता, करायचंही चांगलंच होतं, पण चुकून वाईट झालं तिथे. असं जर का झालं तर त्या केसमध्ये त्याला तशा पद्धतीचं तिथे संरक्षण दिलं जातं. या ऍक्टच्या अंतर्गत सुद्धा तेच सांगितलंय की जर का एखादा अधिकारी, कर्मचारी किंवा या ऍक्टला अंतर्गत जो कोणता व्यक्ती येत असेल ज्याला हा ऍक्ट बंधनकारक आहे, त्या जर का व्यक्तीने एखादी गोष्ट गुड फेथ मध्ये केली आणि ती जर का सपोज चुकीची झाली तर त्याच्यावर कोणतंही लीगल प्रोसिक्युशन अप्लाय करता येत नाही किंवा लीगल ऍक्शन घेतल्या जाणार नाही. ऑब्व्हियसली हे त्याला प्रूफ करून दाखवावं लागेल की मी खरंच गुड फेथ मध्ये केलं की नाही, कारण विनाकारणच नाही तर हो मी गुड फेथ मध्ये केलंय आणि ते समजून जाईल असं होत नसते. त्यासाठी त्याला तशा गोष्टी प्रूफ कराव्या लागतील की ही कंडिशन गुड फेथ मध्ये केली गेली आहे. ओके, सो लीगल प्रोटेक्शन त्या व्यक्तीला आहे. No suit, prosecution or legal action allowed. अशा केसमध्ये लीगल ऍक्शन त्या व्यक्तीवर होत नाही. Who is protected, नेमकं कोण कोण प्रोटेक्टेड केलं जातं? Any person acting under the act, rules or regulations. मी आधी सांगितलं हा ऍक्ट ज्या लोकांना बंधनकारक आहे किंवा ऍक्टच्या अंतर्गत जे लोक काम करतायत त्या लोकांना तशा पद्धतीने प्रोटेक्शन किंवा संरक्षण या ऍक्टच्या अंतर्गत दिलं जातं. कंडिशन काय? Action must be done in a good faith. Okay, हे गुड फेथ मध्ये असायला पाहिजे. Also applies to action intended to the good faith. Clear? So ह्या 65च्या अंतर्गत हे तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहे. लीगल प्रोटेक्शन मध्ये काय असतं, यामध्ये कोण प्रोटेक्टेड असतं आणि कंडिशन काय असतात. क्लिअर? तर कोणतीही लीगल ऍक्शन घेतली जाणार नाही.
जे लोक या ऍक्टच्या अंतर्गत काम करतात त्या सर्वांना तशा पद्धतीचं प्रोटेक्शन दिलं जातं. आणि कंडिशन काय तर गुड फेथमध्ये असणं गरजेचं आहे किंवा एका चांगल्या हेतूने पुरस्पर हेतूने ते काम केलं गेलंय पण झालंय चुकीचं, तर अशी कंडिशन असणं गरजेचं आहे. क्लिअर? नेक्स्ट 66 काय सांगतात? Member, officer and staff of corporation to be public servant. All member, officer and servants of the corporation shall, when acting or purporting to act in pursuance of any of the provisions of this act, be deemed to be a public servant within the meaning of section 21 of Indian Penal Code of 1860. बघा, जे कोणते लोक या ऍक्टच्या अंतर्गत किंवा कॉर्पोरेशनच्या अंतर्गत काम करतात ते पब्लिक सर्वंट असतात. ते लोकांसाठी, लोकांचे सेवक म्हणून काम करतात किंवा ते लोकांसाठी काम करतात आणि तशा पद्धतीने डेव्हलपमेंटच्या अंतर्गत ते काम करताना ते ऍज अ पब्लिक सर्वंट म्हणून काम करतील. क्लिअर? मग तो ऑफिसर असू दे, स्टाफ मेंबर असू दे कॉर्पोरेशनचा किंवा अजून कोणी असू दे, जो ऍक्टच्या अंतर्गत बंधनकारक आहे, जो ऍक्टच्या अंतर्गत येतो तो सर्व व्यक्ती किंवा ते सर्व व्यक्ती या ऍक्टच्या अंतर्गत पब्लिक सर्वंटच असतात. क्लिअर? 66 खूप सिंपल आहे. 67 काय सांगतो? Effect of provisions inconsistent with other law. बघा, the provision of this act shall have effect notwithstanding anything inconsistent therewith contained in any other law. जर का ऍक्ट मध्ये काही गोष्ट दिली असेल आणि दुसऱ्याही एखाद्या ऍक्ट मध्ये त्याच्या संदर्भातली गोष्ट दिली असेल तर ती सुद्धा मानण्यात येईल. म्हणजेच काय, दोन जर का ऍक्ट एकाच गोष्टीवर काम करत असतील तर त्या संदर्भात दुसऱ्या ऍक्टचा सुद्धा इथे विचार केला जाईल. सिंपल आहे, इम्पॉर्टंट नाही आहे, लक्ष देऊ नका. 67 मध्ये क्वेश्चन विचारला जाणार नाही, 66 मध्ये विचारला जाणार नाही, याची गॅरंटी आहे. क्लिअर? 68 काय आहे? Power to remove doubts and difficulties. बघा, okay, power to remove doubts and difficulty. या ऍक्टच्या अंतर्गत जेवढ्याही डाऊट्स किंवा डिफिकल्टीज असतील किंवा हा ऍक्ट पब्लिश झाल्यानंतर ज्या डिफिकल्टीज येत असतील ते रिमूव्ह करण्याची ऑथॉरिटी स्टेट गव्हर्नमेंटकडे आहे. तशा पद्धतीचे power can issue the order to remove the doubts or difficulties must not contradict the act. Government's order is final. ज्या पर्टिक्युलर केसमध्ये मला असं वाटतंय की या ऍक्टमुळे काहीतरी नुकसान होतंय किंवा या सेक्शनमुळे, ऍक्टच्या सेक्शनमुळे काहीतरी नुकसान होणार आहे, त्या संदर्भात जर का मला डिफिकल्टी असेल तर मी स्टेट गव्हर्नमेंटला तशा पद्धतीचं ऑब्जेक्शन घेईल आणि त्यावर स्टेट गव्हर्नमेंट स्वतःचं डिसिजन देईल आणि स्टेट गव्हर्नमेंटने दिलेलं डिसिजन हे त्या सेक्शनच्या संदर्भात फायनल मानल्या जाईल. क्लिअर? खूप सिंपल आहे. 68. अँड लास्ट म्हणजेच आजचा amendment of schedule 1 to आता काय की या केसमध्ये the Bombay Legislature Members Removal of Disqualification Act 1956 in Schedule 1 after the entry 10th of the following entry shall be inserted, namely 10A, the office of the member of the Maharashtra Industrial Development Corporation nominated under the clause B, C or D, the subsection of section 4 of the Maharashtra Industrial Development Act 1961 by reason only of his holding such a office. आणि यामध्ये अमेंडमेंट जो आहे, जो की शेड्यूल 1 मध्ये आहे, तशा पद्धतीचं इथं इन्सर्शन केलेलं आहे. म्हणजेच लक्षात ठेवा, 66, 67, 68 आणि 69 इम्पॉर्टंट नाही. नाही केलं तरी काही फरक पडणार नाही किंवा याच्यावर येणारा क्वेश्चन तुम्हाला पेपरमध्ये बघायला मिळणार नाही. क्लिअर? तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी प्रॉमिस केल्यानुसार तुम्हाला पूर्ण ऍक्ट कंप्लीट करून दिलेला आहे. पूर्ण ऍक्ट फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबवर आपणच फक्त दिलेला आहे. मला स्वतःची मोठेपणा दाखवायची नाही, पण तुम्हाला त्याचा फायदा व्हावा यासाठी अशा पद्धतीचा ऍक्ट तुमच्यासमोर घेऊन आलो होतो. I hope तुम्हाला ही पूर्ण सिरीज म्हणजे 15 व्हिडिओ सिरीज, 15 लेक्चरची व्हिडिओ सिरीज आवडली असेल. त्याबद्दल प्लीज कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य असेल तर बाकीच्यांना सुद्धा शेअर करा. भेटूया आपण आपले पुढचे टेक्निकल व्हिडिओज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.